सकाळच्या पॉझिटिव्ह अफर्मेशन्स हा प्रकार रोजच्या सुरुवातीसाठी अत्यंत प्रभावी आहे. मन शांत, दिवस ऊर्जावान आणि विचार सकारात्मक ठेवण्यासाठी सकाळी उठल्यावर फक्त हे अफर्मेशन्स ऐका. दिवसाची सुरुवात पॉझिटिव्ह विचारांनी आपण करूया. चला तर मग स्टार्ट करूया. नवीन दिवसाची सुरुवात झाली आहे. हा दिवस तुमच्यासाठी नवी संधी घेऊन आला आहे. आजचा दिवस आनंददायी, प्रेरणादायी आणि यशस्वी होईल हे तुमच्या मनावर अवलंबून आहे. सकाळी उठल्यावर पाच ते दहा मिनटं फक्त स्वतःसाठी द्या. डोळे बंद करा, खोल श्वास घ्या आणि ही अफर्मेशन्स ऐका आणि मनात पक्का विश्वास ठेवा. चला आता सुरू करूया सकाळचे अफर्मेशन्स. आजचा दिवस माझ्यासाठी सुंदर आहे. मी आभारी आहे या नवीन दिवसासाठी. माझं मन शांत आहे. माझं शरीर ऊर्जेने भरलेलं आहे. मी नव्या सकारात्मक ऊर्जेसह उठलो किंवा उठले आहे. मी कोणत्याही परिस्थितीला सकारात्मकपणे समोर जातो किंवा जाते. आज मी फक्त प्रेम, शांती आणि यशाकडे लक्ष देतो किंवा देते. माझा प्रत्येक निर्णय विचारपूर्वक आणि आत्मविश्वासाने घेतला जातो. मी माझ्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवतो किंवा ठेवते. मी जे काही करतो किंवा करते त्यात मी यशस्वी होतो किंवा होते. ब्रह्मांड माझ्यासोबत आहे. प्रत्येक संधी माझ्यासाठी उपलब्ध होते. आज मी नवीन गोष्टी शिकतो किंवा शिकते. नवीन लोकांना भेटतो किंवा भेटते. नवीन अनुभव घेतो किंवा घेते. मी माझ्या आरोग्याची, भावनांची आणि विचारांची काळजी घेतो किंवा घेते. मी आज स्वतःला वेळ देतो किंवा देते. माझं लक्ष फक्त सकारात्मकतेकडे आहे. मी स्वतःशी प्रेमाने वागतो किंवा वागते. मी योग्य वेळी योग्य ठिकाणी आहे. माझ्या सभोवताली चांगली ऊर्जा आहे. आजचा दिवस माझ्यासाठी भरभरून काहीतरी चांगलं घेऊन येणार आहे. मी तयार आहे.
मी ऊर्जा, प्रेम, यश आणि आनंद स्वीकारतो किंवा स्वीकारते. धन्यवाद ब्रह्मांड. धन्यवाद या नवीन दिवसासाठी. धन्यवाद माझ्या आत्म्यासाठी. आता डोळे उघडा. हळूहळू तुमचा दिवस सुरू करा. प्रत्येक पाऊल आत्मविश्वासाने भरा. प्रत्येक विचार प्रेमाने आणि संयमाने घ्या. ही Affirmations दररोज ऐका आणि बघा तुमचं आयुष्य कसं बदलतंय. आजचा दिवस तुमचाच आहे. यश तुमच्या वाटेवर आहे. धन्यवाद.